तर मित्रांनो, तुम्ही पहिलं करिअरकडे लक्ष द्या. मुलांना आणि मुलींनो, तुम्हाला आयुष्यात पुढं जाऊन काय करायचं आहे हे फार मेन महत्त्वाचं आहे. तुमच्या आयुष्यातला प्रश्न. प्रेम करायच्या पहिले तुम्ही हे सक्सेस होण्याचं काम करा. म्हणजे कुठंतरी मी चांगल्या ठिकाणी जॉबला लागेल, मग नंतर मी प्रेम प्रकरणामध्ये पडेल. आणि घरचे असतातच तशी मुलगी बघायला. असं म्हणू नका की घरचे नसतात म्हणून. तुम्ही चांगले काम करा, तुमच्या संग सगळे चांगलेच राहणार आहे आणि तुमच्या संगत चांगल्याची ठेवा. मी मुलांसाठी खास करून सांगतो, मुलींसाठी पण सांगाल, मुलांसाठी पण सांगाल, पण पहिले करून मुलांसाठी सांगतो. तुमची संगत चांगल्या संगत ठेवा, जेणेकरून तुमचं काही गोष्टी असतात ते सुधरवण्याचे. तर तुम्हाला चांगला मित्र भेटला, चांगल्या मित्रासंग फिरा. म्हणजे चांगला म्हणजे काय? समजा तुमचे पाच मित्र आहेत, पाचही मित्रामध्ये एक विमल, एक सिगरेट, एक कोण तंबाखू खातं आहे, कोण दारू पितं आहे, कोण गांजा ओढतं आहे. ओके, तर तुम्हाला हे पाचीची संगत धरायची नाही. तर पाच मित्रांमधनं एकही मित्र जवळ ठेवायचा नाही. जो निर्व्यसनी आहे दुसरा मित्र, आता त्याचा कोण सहा मित्र, पाच मित्र होती, पाच मित्रामधनं एक आता तो वेगळा झाला. आता समजा मी सांगणार आहे आणि माझे पाच मित्र आहेत, तर मला हे पाचही मित्राची संगत नाही पाहिजे, तर मला दुसऱ्याची संगत पाहिजे. तो काय म्हणणार, चला आज आपल्याला अभ्यास आहे तर अभ्यास करायचा आहे, तर त्या मित्राची सोबत घ्या आणि हे पाच मित्र तशी साईडला सोडून द्या. आणि हे मित्र केव्हा कामाला येते ती तेव्हा त्यांना जवळ करायचं आहे. म्हणजे जवळ म्हणजे ते बोलले तर बोलायचं, नाहीतर आपण पण नाही बोलायचं. कळालं माझ्या म्हणण्याचा अर्थ? म्हणजे बोलायचं असं नाही की त्यांच्याशी मैत्री ठेवायची नाही म्हणून असं मी नाही बोलत, त्यांच्याशी पण ठेवायची, तेवढ्यापुरतंच बोलायचं. ते चालले तर तुम्ही जावा, आम्हाला दुसऱ्या घरचं काम आहे, काय तर कारणं सांगून त्यांच्या संग नाही जायचं, आपण आपल्या घरी जायचं. आणि त्यांना तुम लोग जाके आओ, हम लोग जरा काम है, काम करके आता है, असं त्यांना सांगून तिथून निघून जायचं. तिथून पळ काढायचा. पळ काढायचं म्हणजे असं नाही की तुम्हाला तिथं तुम्हाला मारणार हे करणार. तुमचा स्वभाव तुम्हाला त्यांच्यापाशी दाखवायचा आहे, पण असं की नाही मी एवढं शांत भोळा पण नाही दाखवायचं की त्यांच्यापासून लांब गेले की म्हणजे तुमचं सुधारणा होणार. तुम्ही त्यांच्या संग जाणार तर तुम्ही पण बिघडणार, माझ्या म्हणण्याचा अर्थ, बरोबर का? तर अशा अशा मित्राची संगत ठेवा की हा काय म्हणला, आता हा माझा मित्र आहे, तर हा म्हणला मला अभ्यास आहे तर अभ्यास करू आपण, चल, तर आपण त्यासोबत जायचं. हे ही म्हणले ना पाच मित्र उधर जाके बाद में अभ्यास करेंगे, तुम पहला जाओ अभ्यास करो, कुछ करने करो, मैं इधर जा रहा, मेरा दोस्त बुला रहा है, उधर मेरा काम है, काम करके आते. अशा मित्रासोबत मैत्री ठेवा, जेणेकरून आता समजा काही पुढचं प्रॉब्लेम असतं ते त्याला कळणार. हे दोघंजण जास्त टॅलेंटेड निघणार ह्या पाचपेक्षा. आणि अशा लोकांशी मैत्री करायची आणि पुढं जायचं, पुढं जायचं बघायचं याचा अर्थ. आणि आता मुलींचं कसं असतं, अगं माझी मम्मी घरातनं सोडतच नाही, एवढा उशीर कुठं गेलती, काय गेलती, काय करायचं. आणि काही मुली असतात लय चॅप्टर, आईला आईला बापाला भावाला सगळ्या चुना लावतात आणि बराबर आता जशी पाच मित्र होती तशी पाच मित्र एक. आता ते मुली काय करते, ते चायनीज भेळ खाणार, पाणीपुरी खाणार, परत चाय पिणार. कोणी असतात एखादा कदाचित सिगरेट पिणार, अशा पण असतात. मग त्यांना पण सांगायचा प्रश्न असा आहे की तुम्ही पण असं काय ग्रुप बनवायचा नाही. ग्रुप म्हणजे ग्रुप बनवा तुम्ही, पण त्यांच्याशी मैत्री तेवढ्यापुरती ठेवा आणि आपलं कामाशी काम ठेवायचं. आणि आता ही चार पोरं त्यांच्या संगत ती गेले ते, मग तुम्ही पण त्यांच्या पाठीमागं जायचे नाही. ते पाच पोरं गेलेत ना, तुम्ही म्हणणार नाही, मैं उनके साथ जाते, उधर मेरे को सिगरेट पीने का है. हे गलत आहे. त्यांच्याकडे जायचं नाही. आपलं आपलं काम करायचं. आपली शाळा आहे, घरातनं शाळा शिकला, जेवढा वेळ तुम्ही शाळेत जायचं तेवढं वेळ शाळेत आहे. तिथून शाळेच्या बाहेर निघलं तेवढं पुरतं हाय बाय करायचं, सरळ घरी निघायचं. त्याला विचारायचं नाही तुम कहाँ रहताय, किधर रहताय, काय करताय. ह्या काय विचारायसारख्या गोष्टी नाहीत. फक्त विचारू शकता की बाबा तू राहायला कुठं आहे, म्हणजे एखाद्या वेळेस सोबत यायला जाणं येणं जाणं होत असतं, तर अशा काय गोष्टी असतात त्या गोष्टी करू शकता. पण तुम्ही रोजचंच तुम्ही त्या जायच्या टायमाला म्हणणार म्हणे, मम्मी मैं उसके घर पे रुकी थी तो थोड़ा मेरे को भी चक्कर आने लग गया, मैं उधर ही बैठा, उसने मेरे को पानी पिलाया, वो पिलाया, झालं त्यांचं तिथून प्रेम प्रकरण चालू होते काय लोकांचं, असं होतं आहे. तुम्ही पण सावधान राहा, सतर्क राहा. कोणाशी कसं बोलायचं, काय बोलायचं, ही तुमचा मेन प्रश्न असतो. मुलं आणि मुली दोघी सारखंच असतात, फरक काहीच नसतो. तुम्हाला सांगतोय, कॉलेज लाईफमध्ये काय असं आहे, एवढं हार्ड नाही आहे, सगळे सोपंच आहे. फक्त तुम्ही त्या गोष्टीला, जी गोष्ट तुम्हाला करायची आहे त्या गोष्टीकडे लक्ष घाला. माझं म्हणण्याचा उद्देश आहे, तुमचे आईवडील तुम्हाला पैसे घालून खर्च करतात, एवढं मोठं शाळेत टाकतात, सर्व काय करतात, आणि तुम्ही वाईट व्यसनाला लागल्यावर आईवडिलांचा हाल काय होत असेल हे विचार करा. आता माझं उदाहरणार्थ घ्या, माझे पण आईवडील शिकवायला तयार होते, पण मी शाळा शिकलो नाही. पण काय गोष्टी नाही शिकलो तरी पण मी त्यातनं काय गोष्टी अनुभव घेऊन बसलो आहे. कारण कुणासोबत राहायचं, कुणासोबत जायचं आणि कुणासंग नाही जायचं हे आपल्या हातात आहे. काय म्हणता, बरोबर का नाही? म्हणून कुठलंही व्यसन लागायचं म्हणलं नाही आपल्या हातात आहे. जर आपल्या हाताने ह्या व्यसन लावायचं म्हणलं की आपल्याच हातात, सोडायचं म्हणलं तरी आपल्याच हातात आहे. मग काय करायचं हे तुमच्याकडे आहे. तुम्ही जर चांगल्या गोष्टीकडं लक्ष दिलं तर तुमचं चांगलं होणार, जर तुम्ही वाईट गोष्टीकडे लक्ष देणार तुमचं वाईट होणार, बरोबर ना? तर माझ्या सगळ्यांना हेच सांगायचं आहे की तुम्ही वाईट गोष्टीकडे लक्ष देऊ नका. ज्याच्यातनं तुम्हाला फायदा आहे, ज्याच्यातनं तुम्हाला पुढं जाण्याची काय क्षमता आहे त्या गोष्टीकडे लक्ष द्या. तुमचा वेळ वायपट घालवू नका. तुमचं जी वय जे शिकायचं असतं त्या वयात जर तुम्ही शिकला नाहीत आणि त्या वयात जर तुम्ही वाईट व्यसनाला लागला तर तुमचं आयुष्य बरबाद आहे. कशापाय? तर तुमच्या एका मित्रापाय.
माझा मित्र मला इकडे घेऊन जायचा, तिकडे न्यायचा, आम्ही तिथं बसायचो, तिथं गप्पा मारायचो, तिथं सिगरेट प्यायचा. आमच्या तिथं भरपूर मुलीचा मुलाचा म्हणा, मुलीच्या म्हणा चर्चा व्हायच्या. मग तिथूनच तुमची लाईफ स्टोरी चालू होती. हळूहळू तुमचं मग टेन्शन वाढत राहतं. मग तिनं मला असं केलं, परत ती म्हणणार त्यांनी मला असं केलं, धोका दिला, हे केलं, मी एवढ्या वर्ष त्या संग रिलेशनमध्ये होते, आम्ही यायचं जायचो बसायचं उठायचं आणि त्यांनी मला धोका दिला. आणि मुलं पण तेच म्हणणार, एवढा दिवस माझ्या संग होती, तिनं मला धोका दिला. पण दोघांना पण एकमेकासंग राहायचं नसतं, असं नसतं. दोघाचं पण मन जुळलं पाहिजे, सगळं काय जुळलं पाहिजे, दोघाचा विचार झाला पाहिजे. आणि ह्या गोष्टी होणं फार मुश्किल आहे. कदाचित एक 100मधनं 80% होत नाही तर 20% होतं आहे, हे माझं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं काय ते सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकण्यासारखं आहे हे नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुम्हाला काही वाईट बोललो असेल तर मी माफी मागतो, कारण की माझंही शिक्षण कमी झालेलं आहे. असं नाही की नाही माझंही ग्रॅज्युएशन झालं, डिप्लोमा झालं, असं काही एवढं मोठं मला पदवी नाही भेटलेली. मी फक्त 8वी पास आहे आणि माझ्या 8वी पासच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो तुम्हाला काय करायचं आहे. कॉलेज लाईफ, मित्रमंडळ, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा विसरू नका. काय चुकलं असेल तर मीच माफी मागतो. ओके, तर धन्यवाद. बघूया पुढच्या व्हिडिओत तुम्हाला भेटूया, बोलूया. Bye bye.